महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असला तरी देखील लोकसभेच्या अनेक जागांचा तिढा कायम आहे. असाच एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा. मावळमध्ये शिंदे गटाच्या विजयी जागेवर भाजपसह ajit pawar गटाने देखील दावा केलेला आहे. हा वाद नेमका काय आहे पाहूया त्या खास रिपोर्टमधून.
मावळ लोकसभेवरून महायुतीत रस्सीखेच. शिंदे गटाच्या विजयी जागेवर भाजप आणि राष्ट्रवादीचा दावा. पार्थ पवारांसाठी श्रीरंग बारणेंचा पत्ता कट होणार. मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये मतभेद होण्याची चिन्ह आहेत. शिंदे गटाचा विजयी खासदार असलेल्या जागेवर भाजप आणि ajit pawar गटाकडून दावा केला जातोय. उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असतानाच मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी 2024चा उमेदवार मीच असणार असा विश्वास व्यक्त केलाय. तर महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपचे स्थानिक नेतेही मावळच्या जागेसाठी आग्रही आहेत.
2024चा उमेदवार मीच तुमच्या पुढे येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल. मला आत्ता कुणावरती आणि कोणत्या पक्षावरती काही बोलायचं नाही, त्या बाबतीमध्ये मला बिलकुल चर्चा देखील करायची नाही.
मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी याकरता आग्रही आहे आणि उद्याच्या काळामध्ये जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही आग्रही राहणार. आमचा अधिकार आहे.
मावळ विधानसभेमध्ये आधी कमळाला कुणी त्या ठिकाणी रोखू शकत नाही, कारण की कमळ हे विश्वासाचं प्रतीक आहे आणि हे देशाने पाहिलेलं आहे. त्यामुळे मोदीजी पंतप्रधान होणार, मावळातला खासदार या ठिकाणी महायुतीचा होणार आणि येणाऱ्या काळात मावळ विधानसभेचा आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचा होणार.
शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे मावळ लोकसभेसाठी प्रबळ दावेदार आहेत. 2014 आणि 19 मध्ये अशी सलग 2 वेळा मतदारांनी श्रीरंग बारणे यांना दिल्लीवारी घडवली आहे. 2019ला अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार हे श्रीरंग बारणे यांच्या विरोधात लढले होते. शरद पवारांची परवानगी नसतानाही अजित पवारांनी पार्थ पवारांना उभं केल्याची चर्चा होती. मात्र बारामतीचा कारभारी मावळच्या उरावर नको असा प्रचार त्यावेळी पार्थ पवारांविरोधात करण्यात आला. श्रीरंग बारणे यांना 7 लाख मतं मिळाली असली तरीही पार्थ पवारांना पहिल्याच प्रयत्नात 5 लाख मतं मिळाली होती. त्यामुळे 2024 साठी पार्थ पवारांना पुन्हा संधी मिळावी म्हणून ajit pawar आग्रही असू शकतात. दुसरीकडे भाजपकडून माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे महायुतीमध्ये मावळच्या जागेचा पेच वाढताना दिसतोय, दुसरीकडे ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार असल्याची चर्चा आहे. एकेकाळी अजित पवारांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या संजोग वाघेरे यांनी मीच लोकसभा जिंकणार असा दावा केलाय.
की समोर कुठलाही पक्षाचा उमेदवार येऊ द्या, भारतीय जनता पक्षाचा येऊ द्या किंवा मिंदे गटाचा येऊ द्या, कुणीही आलं तरी शिवसेनेतील सर्व तरुण असतील, सर्व फादर बॉडी असेल, महिला बॉडी असेल, इतक्या जोमानं कामाला लागलेले आहेत. आणि मला खात्री आहे की समोर कुठलाही उमेदवार असू द्यात, कोणत्याही पक्षाचा असू द्यात, तर आमच्या शिवसेनेचा उमेदवार हा प्रचंड मताने जवळपास 2.5 ते 3 लाखांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार निवडून येईल याची मला खात्री आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघावर सलग 3 वेळा शिवसेनेचा झेंडा फडकलाय. पण श्रीरंग बारणे यांनी ठाकरेंची साथ सोडल्यामुळे इथे ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. पण अजित पवारांनी पुन्हा एकदा पार्थ पवारांना उमेदवारी मिळावी म्हणून आग्रह धरलाच तर एकनाथ शिंदेंची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Dilip Kamble, Saam TV news, Maval.